नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजची तारीख आहे दोन फेब्रुवारी, वार रविवार. तुम्हाला आपण चोपडाचा माळवी बैल बाजार दाखवतोय. हा जो व्हिडिओ मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण शेतकऱ्याच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या पण जोड्या दाखवतोय. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनल ते नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जो बाजार आहे तालुका चोपडा, जिल्हा जळगावचा बाजार आहे. दर रविवारी हा बाजार भरतो. खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो. माळवी बैल आणि गावरान जातीच्या जास्त जोड्या आलेल्या असतात या बाजारामध्ये. तर चला मग आपण तुम्हाला संपूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता फुल असा बाजार भरलेला आहे. इकडं पण काही जोड्या आलेल्या आहे. आता कसं आहे मित्रांनो, सहसा जास्त करून व्यापाऱ्यांच्या जोड्या जास्त करून बाजारामध्ये येत असतात. क्या बाबू भाई, कितने झाली है जोडी?
आओ दादा, ये छे छे दादे भी पूरे हो रहे समझो, छे छे दाते.
अभी पुरे हो रहे क्या?
हो,
तर बघा मित्रांनो, जोडी आता दाताला पूर्ण होते. क्या कीमत है बाबू भाई?
पंचहत्तर हजार.
पंचहत्तर हजार.
हो, सब का काम की गारंटी, मार के बढ़िया, सब गारंटी.
सब काम की गारंटी? मार्के की मार्के बशी सबकी गारंटी रहेगी.
ये भी है दो, ये दो है, इक्यासी हजार इनकी कीमत.
और ये दो अपने वाली है क्या? इक्यासी हजार इनकी कीमत.
हो, इक्यासी.
ये पूरे क्या दांत को?
ये पूरे दांत को.
बरोबर.
वो टेलर है, उनकी पंचहत्तर हजार है.
ये टेलर की पंचहत्तर हजार रुपये है. वो भी अपना है क्या?
नहीं नहीं, वो हाँ वो वो भी अपना है, वो भी अपना है.
वो उस, उसके कितनी कितनी उसके बत्तीस हजार.
बत्तीस बत्तीस हजार रुपये,
इसके पंचासी बोले ना, कम ज़्यादा हो जाएगा.
पंच्याऐंशी बोले. हो जाएगा हो जाएगा, कम ज्यादा हो जाएगा.
नंबर बोलो तुम्हारा.
अट्ठानवे इक्यासी ब्यानवे नव्वद चालीस.
हाँ हाँ बरोबर. सब काम की गॅरंटी रहेगी.
सारे काम के चालू.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला या चालू असणार आहे. बैल बघा तुम्ही आता.
अकल के पैसे भेजना और हो.
अकल के पैसे. बरोबर. ते मला चालेल का बाबू भाई? तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही आता.
आपण काय असं माणसं नाही.
इकडे काही जोड आलेले आहे. आता हे पण काही इथले व्यापारी मित्रांनो, त्यांची पण तुम्हाला पण बैल दाखवतो. का काय किंमत आहे जोडीची?
त्यांचे पंचावन्न
पंचावन्न हजार रुपये का? किती जाती?
चार सहा
एक चार जाती, एक सहा जाती का? तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल. कुठल्या काका तुम्ही?
आडगाव
आडगावचे आहे का? बरं, चालेल चालेल. आता इकडे एक जोडी आहे मित्रांनो. भाऊ काय किंमत आहे जोडीची?
एक लाख पाच हजार.
एक पाच आहे का? दाताला कशी जोड?
करतात.
करता ते कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
मार्के बशीचे मालक.
मार्के पाहिजे मला.
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. मार्के बशीचे मालक असणार आहे ते. हे बघा जोड, ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. हे बघा जोडी.
किती एकच होती का जोडी आज?
हा, एकच होतं.
अं, कुठले आहे तुम्ही?
आंबाडे.
नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
काय नाव हो तुमचं?
दीपेश धनगर.
बरोबर, चालेल दादा, धन्यवाद. तर बघा मित्रांनो, इकडं काही जोड्या आहेत. अं, खूप मोठा असा बाजार आहे मित्रांनो. आता कसं आहे, बाजारामध्ये प्रत्येक जोडीची काही इथं किंमत वगैरे सांगता येत नाही, त्यामुळे आपण इथं तुम्हाला काही मोजके जे छोटे व्यापारी आहेत आणि शेतकऱ्याच्या जोड्या सध्या येतच नाही मित्रांनो. शेतकरी आता जोड्या खरेदीला बाजाराला येते. हे बघा मित्रांनो, बाजार बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, आता ही समोरची जी दावण आहे ही सय्यद मुस्ताक अली यांची दावण आहे. हे बघा, त्यांच्या दावणीचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो. नमस्ते शेठ.
नमस्ते.
कितने शेठ जो- जोड्या शेठ आज अपने पास?
आज है अपने पास पाँच एक जोड़ी.
पाँच एक जोड़े है क्या? ये भी अपनी वाली है ना?
हाँ, ले इधर ले भाई.
क्या बोला इनका?
एक पाँच बोल रहे इनके.
इनकी एक पाच बोल रहे क्या? तर जोड बघा मित्रांनो, हिची एक पाच सांगायची किंमत आहे. अं, व्यवहारात कमी जास्त होईल शंभर टक्के. हे बघा, ये वाली जोडी
ये इनके एक तीस बोल रहे.
एकतीस क्या?
हाँ, एक तीस.
एकतीस. तर मित्रांनो, हिची एकतीस सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. दांत में कैसे है?
अभी थैले दांत में कर दांत.
चले जाते क्या?
हम्म कर दांत निकाल ले गोरे अभी.
कर दात कर रहे क्या?
ये देखो, खरगोन मेले के पहले ये जत्रा के.
हाँ, बरोबर. जत्रा के मे- बैल है, खरगोन मेले के बैल आहे.
हाँ
बरोबर. तर बघा मित्रांनो, अं, खरगोन अं, यात्रेचं त्यांनी बैल आणलेले आहे. बघा बैल बघा तुम्ही. हे बघा मित्रांनो, अं, मोठ्या बैल आहे बघा मित्रांनो. आपला खरगोन अं, मेला चालू आहे मित्रांनो, तिथल्या त्यांनी जोड्या आणलेल्या आहे. बरोबर
ले बता उनको बता.
बरोबर. अपने तरफ से काम की पूरी गारंटी रहेगी?
हाँ, गारंटी फुल.
क्या नाम है शेठ अपना?
जहांगीर अली.
जहांगीर अली. नंबर है क्या तुम्हारा?
हाँ, है ना.
बोलो.
तिहत्तर पंचासी अठारह चौसठ छियासी.
हम्म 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 हम्म. इनकी क्या किंमत आहे लाल वाला?
इनके इनके एक साठ हजार बोल.
एकसष्ट हजार. तर मित्रांनो, आता यांची या ज- लाल बैलांची एकसष्ट हजार रुपये. हे बघा,
पचास के दे देंगे अपन फाइनल.
फायनल पचास को दे देंगे. तर मित्रांनो, फायनल पन्नास हजारला ही जोड होणार आहे. जर तुमचा बजेट कमी असेल, तुम्हाला कमी किमतीची जोड खरेदी करायची असेल तरी बघा, ही पन्नास हजारमध्ये फायनल होणार आहे जोड. आता जोड्या बघा मित्रांनो तुम्ही. आता इकडे एक मोठी जोड आहे, ती पण तुम्हाला आपण दाखवतो. भैया, याची गाडी करू उसको. हां, बरोबर. तर बैल बघा मित्रांनो, यांनी या खरगोन मेल्याहून या जोड्या आणलेल्या आहेत त्यांनी.
लाहोर.
इनका कितना बोल रहे हैं भैया?
इनके एक तीस बोल रहे.
इनके भी इकतीस बोल रहे हैं क्या? दांत में कैसे है?
ये कर दात है.
अभी करदात है क्या?
पता दात.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही सुद्धा करदात जोडी. बरोबर, बहुत बढिया.
जत्रा के पहले ये
जत्रा के बैल आहे का? बरोबर.
अमानत अली सय्यद.
हो हो. तर बघा मित्रांनो, यांनी यात्रेचा माल आणलेला आहे. बैल बघा, हाईट बघा, बैलांचे माप बघा तुम्ही, मोठ्या मापाचे बैल आहे. तर भैया, तर इकडं पण काही व्या जो व्यापाऱ्यांच्या जोड्या वगैरे आहेत. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल, रविवारचा बाजार भरलेला असतो, जर तुम्हाला जोड्या खरेदी यायचं असेल तर न- नक्की येऊ शकता मित्रांनो तुम्ही इथं. हा, मी तुम्हाला फक्त कसं एक अं, फेरफटका म्हणून एक व्हिडिओ दाखवून देतो, कारण कसं विषय माहिती आहे का मित्रांनो, बाजारात भरपूर जोड्या आहे. आता प्रत्येक जो एक एक जोडीच्या इथं काही तुम्हाला किंमत वगैरे सांगता येत नाही, त्यामुळे आपण अं, तुम्हाला अं, मोजक्या जोडींची किंमत वगैरे सांगत असतो. हे बघा.
सालसन लगानो घे जानो तुला बाईकच काय भेटली.
तर बघा मित्रांनो तुम्ही बाजार वगैरे, फुल असा बाजार भरलेला आहे. जर तुम्हाला बाजारात जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर परत पुन्हा सांगतो तुम्हाला, रविवारचा बाजार असतो, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव.